विवाहितेवर सामूहिक दुष्कर्म केल्याप्रकरणी दिनेश भिकाजी लोंढे, राहणार चिंचोली, तालुका माढा यास कोल्हापूर उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती शिवकुमार दिघे यांनी अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. यात हकीकत अशी की दिनांक 19/5/2025 रोजी विवाहिता ही घरी असताना आरोपी दिनेश व त्याचा सहकारी हे तीस सोलापूर येथे काम आहे, तुमचे पती पुढे सोलापूर येथे गेले आहेत असे सांगून तीस गाडीत बसवले. त्यानंतर तीस गावाजवळील एका जंगलात घेऊन जाऊन तिच्यावर आळीपाळीने दुष्कर्म केले. अशा आशयाची फिर्याद विवाहितेने माढा पोलीस ठाण्यात दिनांक 28/5/2025 रोजी दिली होती. त्यावरून आपणास अटक होऊ नये म्हणून अर्जदार आरोपी यांनी बार्शी येथील सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन दाखल केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला होता. त्यावर अर्जदार आरोपी यांनी ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत उच्च न्यायालयात अटकपूर्व जामीन दाखल केला होता. जामीन अर्जाच्या सुनावणीच्या वेळी ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात विवाहितेचे पतीविरुद्ध यातील सह आरोपीने गुन्हा दाखल केला होता. फिर्यादीने दाखल केलेली फिर्यादी ही नंतर विचाराअंती दाखल केली असल्याचा युक्तिवाद मांडला. तो ग्राह्य धरून न्यायाधीशांनी अर्जदार आरोपीस 20,000 रुपयाच्या जात मुचलक्यावर अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात अर्जदार आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे तर सरकारतर्फे ॲडव्होकेट PS Rane यांनी काम पाहिले.